मित्रांनो राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आपल्या इकडे जी की इकोसिस्टीम म्हणा किंवा नेरेटिव्ह बिल्डिंग करण्याचं काम म्हणा किंवा जे काय सेक्युलर पत्रकार म्हणा, ते आता असं दाखवायला सुरुवात केली की भाजपचा दिल्लीमध्ये झालेला विजय हा काही खरा विजय नाही. तिथं त्यांचे जवळजवळ चौदा ते पंधरा जागा काँग्रेसमुळे निवडून आले, असं जे काही एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे. आपण बघत असाल मित्रांनो बातम्यांमध्ये की <clears throat> जेवढे जेवढे मोठे मोठे फिलॉसॉफी बुद्धिवंत आहे, पत्रकार आहे, सेक ते काय लुटेन्स दिल्लीमधले पत्रकार आहे, ते एक सांगण्याचा प्रयत्न करता हा काय केजरीवालांचा पराभव नाही आहे काही. म्हणजे काँग्रेस आणि आम आदमी पार्टी एकत्र लढले असते तर भाजपाचा दारुण पराभव झाला असता, असं सांगण्याचं जे त्यांची स्पर्धा चालू आहे ते आपण बघत असाल मित्रांनो. परंतु ही खरी सत्य घटना आहे का, सत्य आहे का? तसं पाहिलं मित्रांनो तर मतदानाची टक्केवारी जर बघितली आपण तर त्या दोन्ही टक्केवारीमध्ये एवढं काय अंतर नाही, तीन तीन चार टक्के, तीन पावणे तीन टक्केचं अंतर आहे, चार टक्के साडेतीन टक्केचं अंतर आहे त्या याच्यामध्ये जवळ जवळजवळ म्हणजे त्रेचाळीस पॉईंट काहीतरी, बेचाळीस पॉईंट काहीतरी सात का काहीतरी आम आदमीला पड पडले आणि शेहेचाळीस सत्तेचाळीस टक्के भाजपाला पडले. म्हणजे काय तीन साडेतीन टक्केचं अंतर दोन्ही पक्षांमध्ये आहे. त्याच्यामुळं आणि काँग्रेसला पडलेलं मतदान पहिलं अवघं तीन साडेतीन टक्के होते मागच्या दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये, आत्ता त्यांना जवळजवळ सहा साडेसहा टक्के मतदान पडलं, म्हणजे जे काय तीन साडेतीन टक्के मतदान त्यांचं वाढलं. आणि त्यामुळं भाजप आम आदमी पार्टीला जे काय त्रेपन्न चोपन्न टक्के मागच्या दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये मतदान पडलं होतं ते घटून म्हणजे दहा अकरा टक्के त्यांचं घटलेलं आहे त्यांचं मतदान. आणि त्यातले काही टक्केवारी भाजपाला मिळाली आणि काही टक्केवारी काँग्रेसला मिळाली. आता याच्यातून सांगण्याचं त्यांचं काय झालं का हा आम आदमी पार्टा पार्टीचा पराभव नाही, केजरीवालांचा पराभव नाही, तर हा काँग्रेसने एक त्यांच्यातले काही मतं घेतले आणि जे काही सध्या भाजपाने वेगवेगळे गणित आखून ज्या काही वेगवेगळ्या फ्री वाईज फ्री मोफतच्या घोषणा केल्या, मध्यमवर्गीय लोकांना लुभवण्यासाठी जे काही बारा लाखाचं इन्कम टॅक्स फ्री केलं, अशा असं त्यांचं एक नेरेटिव्ह हे व्हायला सुरुवात केली मित्रांनो. आणि त्याच्यातून भाजप भाजपचा हा विजय नसून हा केजरीवाल आणि म्हणजे त्यांचं काही सध्या पराभव झाला हा फक्त एक क्लूप आहे, म्हणजे अपवाद आहे असं त्यांचं एक म्हणणं मांडण्याची सुरुवात केली आहे मित्रांनो. म्हणजे बघा जसं महाराष्ट्रात आणि हरियाणामध्ये हरियाणामध्ये सुद्धा असंच झालं. हरियाणामध्ये भाजपचा मोठ्या प्रमाणात विजय झाला, तिसऱ्यांदा हरियाणामध्ये भाजप सत्तेत बसलं आणि तिथं सुद्धा आम आदमी पार्टी होती यांच्या विरुद्ध, काँग्रेस विरुद्ध आणि भाजप विरुद्ध, त्यांनी काही मतं घेतले म्हणून एक नेरेटिव्ह सेट करण्यात आला. आणि महाराष्ट्रात इंडिया आघाडी एकत्र होती, महाविकास आघाडी, तरीसुद्धा प्रचंड बहुमत महायुतीला मिळालं. त्याच्यातून त्यांनी काय केलं की हे सगळं मतदान यंत्रणामुळे मिळालं. हे काय भाजपचं यश नाही, त्यांनी काहीतरी खोटं नाटक केलं. आता तर त्यांनी मध्ये सोडलं की हे सगळं मतदार यादीमध्ये जे काही चाळीस एकोणचाळीस लाख मतदान घुसडवलं ते बिहारचं, उत्तर प्रदेशचं, तिकडचं आलेलं यांनी घुसवलेलं आहे. संजय राऊत साहेब, rahul gandhi आणि सुप्रियाताई सुळे यांनी जे पत्रकार परिषद घेऊन त्याचं हे केलं आणि त्याचं उत्तर आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आपण बघितलं असेल. आता हा विषय हरियाणा आणि महाराष्ट्राचा नाही, तर फक्त दिल्लीचा आहे. दिल्लीमध्ये केजरीवाल प्रचंड लोकप्रिय आहे, आहे का नाही? त्यांनी जे काय फ्री दिलं होतं, लाईट, वीज, पाणी, आरोग्य सुविधा, शिक्षण संस्था, हे जे काय त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे एकदम उत्कृष्ट केलं होतं आणि त्याची गुणगान अगदी इंटरनॅशनल टी व्हीवर, न्यूजपेपरवर त्यांनी छापून आणलेलं होतं. आणि हा जो काय पराभव आहे तो काय याच्याने झालेला नाही, शराब घोटाळ्याने. त्याच्यात तर काही कोणतंही म्हणजे सी बी आयला किंवा जे काही तपास यंत्रणा आहे त्यांना कोणताही पुरावा सापडलेला नाही. असं जे काही एक सांगण्याचं हे काही वेगवेगळे पत्रकार म्हणा, बुद्धिमंत म्हणा, सांगण्याचं सुरू केलेलं आहे. हा भाजपाचा विजय नसून त्यांनी त्यांचं जे काही नियोजन आहे आम आदमी पार्टीचं ते आणि त्याच्यामुळं त्यांचं नियोजन थोडंसं कोलमडलं, त्याच्यामुळं त्यांचा पराभव झाला असं त्यांचं सांगण्याचं एक मतितार्थ सध्या आपण बघत असाल मित्रांनो. विचार करा मित्रांनो, आता हे जरी म्हटलं का काँग्रेसला जे मतं पडले ते आम आदमीला पडले असते, हे कसं कसं शक्य आहे? हे कोणत्या धोरणाने सांगू शकता? त्याच्यात काय म्हणजे असं काय आहे की ते काँग्रेसला पडले मतदान पडलेलं ते आपलाच पडलं असतं, ते भाजपला नसतं पडलं का? किंवा ते मतदान मतदानासाठी ते लोक बाहेरच पडले नसते, असं झालं नसतं का? आणि जे काही काँग्रेसला पडलेलं मतदान आहे ते भाजपला पडलं नसतं, ठीक आहे. जे कोर मत कोर मतदा मतदार म्हणतो आपण, जे काही भाजपचे असेल, बी जे पीचे असेल, आम आदमी पार्टीचे असेल, ते त्या पक्षाला ते सोडून जात नसेल जात नाही. समजा त्यांचा आवडता उमेदवार नसेल तर ते मतदान करत नाही, परंतु दुसऱ्या पार्टीला देत नाही, किंवा ते नोटाला बटन दाबतात, नोटाचं बटन दाबतात, असं वगैरे असं एक सराउंडिंग आपल्याला दिसतं, असं एक दिसतं आपल्याला सगळं साम मतदान प्रक्रियामध्ये की <clears throat> ज्याच्या ज्या ज्या कोर पक् ज्या ज्या पक्षाचे कोर मतदार आहे ते जर आपल्याला एखादी भूमिका आवडली नाही, उमेदवार आवडला नाही, तर ते घरात बसून राहतील किंवा नोटाला मतदान करतील, परंतु दुसऱ्या पक्षाला मतदान करत नाही. असं एक ठराविक टक्केवारीचा मतदान असतं मित्रांनो. म्हणजे जरी भा काँग्रेस आणि आप एकत्र आली असती, परंतु त्यातले जे काही निगेटिव्ह आहे त्यांना केजरीवालांचं राजकारण किंवा केजरीवालांनी ज्या प्रकारे वन वन सिक्स्टी अंशामध्ये सगळी भूमिका बदलली, बरोबर आहे का नाही का? ज्या आम्ही एकदम दोन रूमच्या फ्लॅटमध्ये राहू, साधारण घरामध्ये राहू, कोणती व्ही आय पी कल्चर आम्ही उभं करणार नाही किंवा लाल गाडीचे दि लाल दिव्याच्या गाड्या वापरणार नाही. म्हणजे जे काय वेगवेगळे त्यांनी सांगितलं होतं का आम्ही इतर पक्षांपेक्षा वेगळे आहोत, आम्ही भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी किंवा आमची विचारधारा वेगळी आहे, इतर वेगळं राजकारण करण्यासाठी आम्ही राजकारणात आलेलो आहोत. या सगळ्या ज्या प्रस्थापित पक्ष आहे त्यांच्यापेक्षा आम्ही वेगळं आहोत हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. परंतु दहा वर्षामध्ये त्यांचं जे काही वर्तन आहे ते अगदी विरुद्ध होत गेलं. मागच्या पाच वर्षापासून, मागच्या तीन वर्षापासून तर आणखीन त्याच्यामध्ये बदल होत गेला. त्यामुळे जे काही त्यांच्या बाजूचे असलेले मतदार थोडेसे नाराज झाले ते त्यांच्यातून तुटलेले. आणि मित्रांनो, जे काही मध्यम वर्गाच्या भरोश्यावर आम आदमी पार्टी होती त्या मध्यम वर्ग मध्यम वर्ग आणि अल्पसंख्याक किंवा काय झोपडपट्टी झुग्गी झोपडीमधले जे मतदान आहे गरीब, याच्यावर त्यांचा जास्त भरोसा होता. त्याच मतदार मतदारांवर भाजपने फोकस केला आणि जास्तीत जास्त त्यातलं मतदान आपल्या बाजूने वळवलेलं आपण बघत असाल. जे काही सर्वे आले मित्रांनो, त्यात प्रत्येक घटकामधला टक्केवारी त्यांनी दिलेली आणि प्रत्येक टक्केवारी फक्त मुस्लिम समाजाची टक्केवारी सोडली तर प्रत्येक टक्केवारीमध्ये भाजपाला जास्त मतदान पडलेलं आहे. म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत जरी त्यांनी सांगितलं का फ्री बसमधून त्यांना तिकिटाला पैसे लागत नाही, फ्री बस सेवा आहे, अनेक सवलती दिलेल्या आहे, देणार आहे वगैरे वगैरे. त्यामुळं महिला तर भाज आम आदमी पार्टीकडून बाजूलाच जाऊ शकत नाही असं ते ठामपणे सांगतात. पण त्यातल्या जवळजवळ पन्नास टक्के महिलांनी भाजपला मतदान केलेलं आहे. मध्यमवर्गीय लोक का जे काही पांढरे पेशी लोक आपण जे म्हणतो, सुख सु सुख समाधानी असलेलं, त्यांना इतर समाजाची काही घेणं नसतं, याच्यातला बराचसा मतदान हा भाजपला मतदान करतो. किंवा जे काही इलिट इलिट वर्ग आहे त्यातला बराचसा वर्ग आम आदमी पार्टीला मतदान करत होता. परंतु भा भाजपने जी काही खेळी केली बारा लाखाचं इन्कम टॅक्स फ्री करण्याचे, आणि त्याचबरोबर ते काही सगळ्यात जास्त नोकरदार याच्यामध्ये आहे दिल्लीमध्ये आपण बघत असाल, त्यांना <clears throat> आठवा पे कमिशन जे काही आत्ता लागू होणार आहे त्याची घोषणा मोदी सरकारने केली. त्यामुळं बराचसा परिणाम त्याच्यातून झालेला आहे. मित्रांनो, भाजपाने जी काय रणनीती आखली ते कशा प्रकारे मतदारांपर्यंत गेले, कशा प्रकारे त्यांनी मतदान एकत्र केलं, त्याचा एक सेपरेट विषय होऊ शकतो, तो आपण मांडण्याचा प्रयत्न करू उद्या मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी पण हे जे काही सध्या नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम चालू आहे की हा विजय भाजपाचा नव्हे तर हे दोन्ही इंडिया आघाडीतले दोन पक्ष एकामेकांविरुद्ध विरुद्ध उभे राहिल्यामुळं भाजपाचा निवडून पराभव विजय झालेला आहे किंवा आम आदमी पार्टीचा पराभव झालेला आहे. परंतु याला काही तथ्य नाही मित्रांनो की काँग्रेसकडे गेलेले जे मतदान आहे ते आम आदमी पार्टीलाच पडले असते असं काही नाही, तर ते दुसऱ्याकडे कुठं पण जाऊ शकले असते, त्यातले भाजपकडे आले असते. परंतु एकंदरीत जी काही इकोसिस्टीम किंवा सेक्युलरिझमच्या नावाखाली जे काही बोगस धंदे भारतामध्ये चालू आहे किंवा काय चालू आहे ते आपण बघतो मित्रांनो. एक सांगण्याचं एक हे दाखवतात की मोदीची जादूबिदू काय नाही, मोदी सुद्धा पराभूत होऊ शकतात. काल ऐकलं मी एका त्यांच्या चॅनलवर चर्चा चालू होती, एक महाशय म्हणाले मोदींचा पराभव करणं काय अवघड नाही. तरी म्हणजे लोकशाहीमध्ये कोणाचा पराभव होऊ शकतो? इंदिरा गांधींचा पराभव झाला होता, मोदींचा पण होऊ शकतो. त्यात म्हणजे खोटं काय नाही, तुम्ही योग्य रणनीती आखली, कोणी काही म्हणजे योग्य प्रकारे त्याचं हे केलं, परंतु जे काही परसेप्शन म्हणतो आपण ते कसं हे करणार आहे? भाजपने ज्या प्रकारे रणनीती आखली होती आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काँग्रेस, केजरीवाल किंवा काँग्रेस यांचा पराभव त्यांनी स्वतःच घडून आणलेला आहे. म्हणजे काँग्रेसच्या लोकांनी ज्या प्रकारे प्रचार यंत्रणामधून त्यांचे पाच सहा उमेदवार सोडले तर कोणी प्रचार केला नाही. rahul gandhi सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत प्रचार दोन चार रॅली त्यांनी केली असेल. जे काही त्यांना झोकून जाऊन जे आपण जे म्हणतो तो प्र-, काय प्रचार केला नाही, म्हणजे त्यांनी ही निवडणूक सोडूनच दिली होती. फक्त एक आपण पूर्ण देशभर असलेला आपला पक्ष आहे, इतका जुना एकशे काय ती एकशे तीस एकशे चाळीस वर्षापासूनचा पक्ष आहे आणि आपण निवडणूक कशी लढवायची नाही म्हणून त्यांनी ती निवडणूक लढवली आणि सत्तरपैकी जवळजवळ सहासष्ट ठिकाणी त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे, तरी त्यांना घम नाही पस्तावा नाही. तर सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो की हे जे काय सध्या चालू आहे हा विजय भाजपाचा नसून दोन पक्ष वेग वेगवेगळे लढले म्हणून भाजपाचा पराभव झाला आहे. आणि भाजपाला कमी लेखण्याचं सध्या स्पर्धा वेगवेगळ्या विश्लेषकांमध्ये चाललेले आपण बघत असाल. केजरीवालांचा पराभव नसून आता केजरीवालांचा स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्येच पराभव झाला, त्याचं पण ते सांगतात की तिथं जे काय शीला दीक्षित यांचे चिरंजीव उभे होते त्यांनी चार चार हजार सव्वा चार हजार मतदान घेतलं आणि तेवढ्याच मताने केजरीवाल पराभूत झालेले. आता यातले ते जर उभे नसते तर सगळे चार हजार चार हजार केजरीवालांना पडले असते, हे कसं शक्य? याच्यातले त्याच्यात निम्मे अधिक यांना पण पडले असते ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे एक खोटं नॅरेटिव्ह, बरोबर आहे की नाही, दाखवण्याचा प्रयत्न सध्या प्रसार माध्यमामध्ये आपण बघत असाल. आणि याच्यातून आता भाजप कशा प्रकारे जातीयवाद पसरवणार, कशा प्रकारे त्यांनी खोटे आश्वासनं दिले. माजी मुख्यमंत्री आतिशीचं स्टेटमेंट बघितलं असेल बघा, ते आम्ही रुपये प्रत्येक महिला द्यायलाच लावू, अरे तुम्हीच दिले नाही त्यांना कसं काय द्यायला लावणार? म्हणजे हे जे काय नॅरेटिव्ह त्यांनी सध्या सुरू केलेलं आहे ना, का प्रत्येक ज्या काही योजना घोषित केल्या भाजपने वेगवेगळ्या त्यांच्या निवडणुकीच्या घोषणापत्रामध्ये, ते सगळे आम्ही इम्प्लिमेंट करायला लावू.
तुम्ही तुमच्या घोषणा, तुम्ही तुमच्या दहा वर्षामध्ये तुम्ही ते काय आश्वासनं दिले होते जनतेला दिल्लीच्या, ते तुम्ही पूर्ण केले का हे तुम्ही सांगायला पाहिजे ना. ते जर केले असते तर तुमचा पराभव झाला नसता. आता एक दिवस झाला नाही तर लगेच ते प्रश्न विचारायला लागले. आणि मी एका बघत होतो एका टी व्ही चॅनलवर, न्यूज चॅनलवर, की आम आदमी पार्टीचे प्रवक्ता भाजपच्या नेत्याला प्रवक्त्याला विचारत होतात, आम्ही बघू तुम्ही याचं उत्तर द्या, त्याचं उत्तर द्या, कशा प्रकारे पंचवीसशे रुपये देणार आहे, कशा प्रकारे तुम्ही जे काय यमुना साफ करणार, कशा त्याचं रोडमॅप काय आहे, किंवा जे काय आता तुम्ही सांगितले रस्ते फुटलेले, सगळीकडे घाण साचलेली आहे, सगळीकडे कचरा साचलेला आहे, हे कशा प्रकारे साफ करणार आहे सांगा तुम्ही. त्यावेळेस त्या आप भाजपच्या प्रवक्त्यांनी सुंदर उत्तर दिलं. माझे ते महिला होत्या, इल्जमी काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी सांगितलं की अहो एकच दिवस झाला म्हणे, म्हणजे अजून एक आम्ही सत्तेत पण बसलो नाही, शपथविधी पण झाला नाही, तुम्ही लगेच प्रश्न विचारायला लागले आणि दहा वर्ष तुम्ही सत्तेत होते, तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलं? एवढा मोठा भ्रष्टाचाराचा प्रश्न होता किंवा सिस्मलचा प्रश्न होता, याच्यावर तुम्ही उत्तर दिले का? तुम्ही तर एक पण शब्द नाही दिले. तुमच्या खासदाराची खा महिला खासदार ज्या राज्यसभेचे सदस्य आहे त्यांना तुमच्या मुख्यमंत्र्याच्या घरामध्ये मारहाण झाली, त्याबद्दल तुम्ही एक शब्द बोलायला तयार नाही. आणि अजून सत्तेत पण शपथविधी पण झाला नाही, लगेच तुम्ही आमच्यावर प्रश्न करायला प्रश्न करायला लागले. प्रश्नाचे उत्तर तुम्ही करू शकता, परंतु अजून त्याला अवकाश आहे ना, अजून दोन चार महिने सहा महिने तर जाऊ त्यांची काय असेल ते तर बघू, त्यांची अजून मुख्यमंत्र्याचा चेहराच झालेला नाही तर लगेच तुम्ही प्रश्न उपस्थित करायला लागले. तुम्ही दुसऱ्याला प्रश्न विचारता, परंतु तुमचं तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारले का तुम्ही त्यात उत्तर देत नाही. असं म्हणजे हे जे काही नेरेटिव्ह सध्या चालू आहे मित्रांनो, भाजपाचा हा विजय नैतिक नाही तर खोटा विजय आहे, याचं काही खरं नाही. त्या अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ बारा तेरा जागा हे काँग्रेसमुळे भा भाजपचे निवडून आलेलं आहे. हे जे काही सांगण्याची सध्या स्पर्धा चालू आहे त्याच्यातून तुम्ही सध्याचं नेरेटिव्ह बघत असाल मित्रांनो. म्हणजे भारतामधील जे काही वेगवेगळे बुद्धिमंत आहे, पत्रकार आहे, लुटेन्स दिल्लीतले किंवा सेक्युलर पत्रकार आहे, हे भाजपचा विजय सहनच करू शकत नाही मित्रांनो. अशी सध्या परिस्थिती आहे. महाराष्ट्रात घ्या, प्रत्येक ठिकाणी घ्या, याच्यातून हा विजय कसा खोटा आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि वरडून वरडून सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यात अनेक वृत्तवाहिनी आपल्याला बघ पाहायला भेटत असेल मित्रांनो. बघा, म्हणजे ही समजून घेण्याची गोष्ट आहे की नाही मित्रांनो. महाराष्ट्रातला विजय घ्या, हरियाणातला विजय घ्या किंवा आता दिल्लीतला विजय घ्या, या सगळ्या हा विजय कशा प्रकारे खोटा आहे आणि खोटं नॅरेटिव्ह करून भाजपाने कशाला लढवले आणि जनतेला उल्लू बनवून निवडून आलेले हेच दाखवण्याचा सध्या प्रयत्न चालू आहे आणि त्याची स्पर्धा चालू आहे मित्रांनो. म्हणून या सगळ्या याच्यापासून सावध व्हायला हवं आपण. आणि सध्याची परिस्थिती काय आहे, कशा प्रकारे वातावरण आहे आणि जे काही वेगवेगळे खोटे नॅरेटिव्ह वेगवेगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून, बुद्धिमंतांच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या माध्यमातून आपल्या पुढं मांडले जातात, त्यात सावध होण्याचा विषय मित्रांनो सर्वसामान्य जनतेने. तर सर्वसामान्य जनता त्यांचं ऐकतं का नाही हा पण एक विषय. तर असो, तर एक स्पर्धा लागलेली का हा विजय भाजपचा नसून आम आदमी पार्टी आणि काँग्रेस एकत्र लढली असती तर त्यांचा विजय झाला असता. तुम्हाला पटलं तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि विषय पाहिल व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.